नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASK academy या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण राज्यघटना या विषयामधील घटना निर्मिती पार्ट 2 बघणार आहोत. यापूर्वी आपण पार्ट 1 अभ्यासलेला आहे. त्यामध्ये भारतासाठी संविधान सभेची मागणी यापूर्वी कोणी कोणी केली, ती केव्हा केव्हा केली, त्यासाठी कोणते कमिशन नेमण्यात आले, त्या कमिशननी कोणत्या शिफारसी केल्या, त्यानुसार कोणत्या कोणत्या पक्षांना किती किती जागा मिळाल्या याबाबत आपण सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तर आज आपण घटना निर्मिती या टॉपिकचा पार्ट 2 बघणार आहोत. त्यामध्ये आपण संविधान सभेने कामकाज कसे केले याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर जर कोणी हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर जर तुम्ही पार्ट 1 घटना निर्मिती पार्ट 1 हा जर बघितलेला नसेल तर तुम्ही यापूर्वी तो व्हिडिओ बघून घ्या आणि नंतरच हा व्हिडिओ बघा, कारण तरच तुम्हाला त्या अभ्यासाची लिंक लागणार आहे. तर संविधान सभेचे कामकाज घटना निर्मितीकारांनी कसे केले? तर 9 डिसेंबर 1946 रोजीपासून ते 26 नोव्हेंबर 1949पर्यंत मित्रांनो कामकाज चालले. तर त्यामध्ये वेळोवेळी एकूण 11 अधिवेशने भरवण्यात आली. तर पहिलं अधिवेशन मित्रांनो 9 डिसेंबर 1946 ते 23 डिसेंबर 1946 या काळात भरले होते. तर ते कोठे भरले होते मित्रांनो? तर ते भरले होते सेंट्रल हॉल, दिल्ली. मग पहिल्या अधिवेशनाची पहिली बैठक लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्या अधिवेशनाची पहिली बैठक ही 9 डिसेंबर 1946 रोजी झाली. तर त्यावेळी पहिल्या अधिवेशनामध्ये किती सदस्य हजर होते? तर 207 सदस्य हजर होते. तर आता तुम्ही विचार करता मित्रांनो, जर संविधान सभेचे एकूण सदस्य जर 389 जर असतील तर मग हजर सदस्य एवढेच का होते बरं 207? तर यामागचे मुख्य कारण म्हणजे मुस्लिम लीगच्या सदस्यांनी घटना समितीच्या कामकाजावर बहिष्कार टाकला होता. आणि दुसरं कारण म्हणजे जे संस्थानिक होते तर त्या संस्थानिकांचे प्रतिनिधी ह्या पहिल्या अधिवेशनाला हजरच नव्हते. मग त्यानंतर पहिल्या बैठकीमध्ये हंगामी अध्यक्षाची निवड करण्यात आली मित्रांनो. तर हंगामी अध्यक्षांची निवड कशी करण्यात आली? तर जे. बी. कृपलानी, आचार्य जे. बी. कृपलानी जे संयुक्त प्रांतातून निवडून आलेले होते, त्यांच्या शिफारशीनुसार बिहार प्रांतातून निवडून आलेले डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली.
मग पहिल्या बैठकीत शुभेच्छा संदेशाचे वाचन झाले. तर आपल्याला शुभेच्छा संदेश कोणी कोणी दिले होते, कोणत्या कोणत्या राष्ट्रांनी दिले होते? तर त्या तीन राष्ट्र होते मित्रांनो. पहिला चीन, दुसरा ऑस्ट्रेलिया आणि तिसरा अमेरिका. आणि जसे हंगामी अध्यक्ष निवडले गेले ना मित्रांनो, तसेच हंगामी उपाध्यक्ष देखील निवडले गेले. तर दुसरे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर ते होते फ्रँक अँथोनी. ते कुठून निवडून आलेले होते? मध्य प्रांत आणि बरार प्रांत इथून निवडून आलेले होते. घटना समितीच्या रजिस्टरवर एकूण 207 सदस्यांनी सह्या केल्या होत्या मित्रांनो. घटना निमित्ती अध्यक्षांची निवड. घटना समितीच्या अध्यक्षांची निवड 11 डिसेंबरला झाली मित्रांनो. 11 डिसेंबर 1946 रोजी झाली. तर मग अध्यक्ष कोण निवडले गेले? जे परमनंट अध्यक्ष होते ते कोण निवडले गेले? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मित्रांनो, त्यांचा प्रांत होता बिहार. मग सूचना कोणी दिल्या? तर जे. बी. कृपलानी यांनी दिल्या. आणि अनुमोदन कोणी केलं? तर ते सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं. मग घटनेच्या उद्दिष्टांचा ठराव हा कोणी मांडला आणि कधी मांडला? तर हा मांडला मित्रांनो 13 डिसेंबर 1946 रोजी पंडित नेहरू यांनी मांडला. मग मला सांगा मित्रांनो, पंडित नेहरू हे कोणत्या प्रांतातून निवडून आलेले होते? तर ते आलेले होते संयुक्त प्रांतातून. तर पहिल्या अधिवेशनाविषयी एवढीच महत्त्वाची माहिती आहे आणि तीच तुम्ही लक्षात ठेवावी. तर मग आता आपण दुसरं अधिवेशन बघूयात. मग दुसऱ्या अधिवेशनाचा कालावधी किती होता? 20 जानेवारी 1947, 20 जानेवारी 1947 ते 25 जानेवारी 1947. 22 जानेवारी 1947 रोजी घटना समितीने उद्दिष्टांचा ठराव मांडला. घटना समितीच्या उपाध्यक्षांची निवड 25 जानेवारी 1947 रोजी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून एस. जी. मुखर्जी, जे बंगाल प्रांतातून निवडून आलेले होते, त्यांना करण्यात आलं. मग हंगामी अध्यक्ष कोण? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. ते कधी निवडून आले होते? 9 डिसेंबर 1946ला. हंगामी उपाध्यक्ष कोण? फ्रँक अँथोनी. त्यांची पण निवड झाली होती 9 डिसेंबरला. मग परमनंट जे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यांची निवड झाली 11 डिसेंबरला आणि उपाध्यक्ष एस. जी. मुखर्जी त्यांची निवड झाली 25 जानेवारी 1947ला. लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्या अधिवेशनामध्ये हंगामी अध्यक्ष, हंगामी उपाध्यक्ष आणि परमनंट अध्यक्ष यांचीच निवड करण्यात आली आणि उपाध्यक्षांची निवड ही दुसऱ्या अधिवेशनामध्ये करण्यात आली, ज्याची तारीख होती 25 जानेवारी.
संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी घटना समितीच्या कामकाजामध्ये सहभाग घेतला नाही. तर तिसरे अधिवेशन कधी भरले? 28 एप्रिल 1947 ते 2 मे 1947. 28 एप्रिल 1947ला फक्त 6 संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी घटना समितीच्या कामकाजामध्ये भाग घेतला. फक्त 6. लक्षात घ्या मित्रांनो, संस्थानिका आपल्याकडे आहेत 93 आणि एकूण 562 संस्थाने, त्यापैकी फक्त 6 संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी भाग घेतला. तर ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तर मग ते 6 संस्थानिक कोण? तर पहिला आहे जयपूर, दुसरं उदयपूर, तिसरं पतियाला, चौथं रेवा, पाचवं बिकानेर आणि सहावं आहे बडोदा. स्वातंत्र्याचा कायदा 1947. स्वातंत्र्याचा कायदा 1947 नुसार घटना समितीमध्ये झालेले बदल बघूयात मित्रांनो. तर घटना समिती ही सार्वभौम झाली. पहिला बदल म्हणजे घटना समिती ही सार्वभौम झाली. दुसरं, हंगामी संसद निर्माण करण्यात आली आणि तिसरं म्हणजे नवीन रचना तयार करण्यात आली. तर पहिलं वैशिष्ट्य तर काय बदल झाले? तर भारतीय घटना समिती सार्वभौम झाली. भारतीय जनतेच्या इच्छेनुसार संविधान निर्मिती करू शकत होती. ब्रिटिश पार्लमेंटने भारतासाठी केलेल्या कायद्यामध्ये बदल करू शकत होती आणि प्रसंगी ते कायदे रद्द देखील करू शकत होती. हा देण्यात आलेला होता विशेष अधिकार मित्रांनो. तर दुसरं, हंगामी संसद. 1947 ते 1952 पर्यंत घटना समितीचे हंगामी संसद म्हणून काम केलं. जोपर्यंत पूर्ण घटना तयार झाली नाही तोपर्यंत संसदेच्या संविधान सभेने हंगामी संसद म्हणून काम केलेलं आहे मित्रांनो. संविधानाची निर्मिती करणे त्यांचा उद्देश होता, संविधानाची निर्मिती करणे. घटना समिती, हंगामी संसद आणि संविधानाची निर्मिती. तर हंगामी संसदेचे अध्यक्ष कोण होते? ते होते ग. वा. मावळणकर, मुंबई प्रांतातून निवडून आलेले होते. त्यांची